सध्या सिनेमाच्या क्षेत्रात सगळीकडे एकाच चित्रपटाची चर्चा आहे, तो म्हणजे maharaja. Vikram Vedha, Master, Vikram, Jawan, Super Deluxe यासारख्या अनेक सिनेमांमधून आपण विजय सेतुपतीला पाहिलं असेल, पण maharaja हा सिनेमा वेगळा वाटतो. यामधला विजय सेतुपती हा वेगळा वाटतो. गँग्स ऑफ वासेपूरची गोष्ट मांडणारा दिग्दर्शक अनुराग कश्यप अभिनेता म्हणून खूप वेगळा वाटतो. maharaja हा विजय सेतुपती यांचा पन्नासावा चित्रपट. कुरुंगू बोम्मई यासाठी ओळखल्या जाणाऱ्या निथिलन स्वामीनाथनने दिग्दर्शित केलेल्या या चित्रपटात अनुराग कश्यप, ममता मोहनदास, अभिरामी नटराजन, बॉईज मणिकंदन, भारती राजा, सिंगमपुली, अरुलदोस आणि मुनिशकांत यांच्या भूमिका आहेत. आता हा चित्रपट maharaja म्हणजेच विजय सेतुपतीच्या भोवती फिरतो. तो एक साधा नावी आहे जो त्याच्या प्रभावी नावाच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणजे मितभाषी, साधा, भोळा वाटेल असा. तो एक छोटासा व्यापारी आहे. आपल्या एकुलत्या एका मुलीला सांभाळणारा एकटा बाप आहे. लक्ष्मी नावाच्या कचरा कुंडीसोबत असलेली त्याची आपुलकी विलक्षण प्रभावी वाटते. सिनेमा आपल्याला पूर्णपणे बांधून ठेवतो. बिग बजेट सिनेमे किंवा सुपरस्टारचे सिनेमे तार्किक नसतात असं एक साधारणपणे मत असतं, पण हा सिनेमा त्याला अपवाद आहे, कारण या सिनेमात अनेक सिम्बॉल वापरलेत, पण विशेष करून असे काही सिम्बॉल वापरलेत की ते फारसे लक्षात येत नाहीत. त्याच सिनेमॅटिक सिम्बॉलविषयी हा व्हिडिओ. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. या सिनेमामधला पहिला सिम्बॉल म्हणजे साप. आता जेव्हा विजय सेतुपती त्याच्या घरात चोरी झाल्यानंतर जमिनीवर बेशुद्ध पडलेला दिसतो तेव्हा आपल्याला एक साप सुद्धा दिसतो. हा साप बाथरूमच्या खिडकीतून आत येतो, बेशुद्ध असलेल्या विजय सेतुपतीच्या अंगावर जातो आणि नंतर तो बाहेर जाताना खिडकीवर ठेवलेला काचेचा ग्लास खाली पाडतो, ज्याच्या आवाजामुळे विजय सेतुपतीला जाग येते. आता maharaja म्हणजेच विजय सेतुपती हा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेल्यावर त्याला हा साप परत एकदा भेटतो. हा साप फणा पसरून उभा असतो. तो कोबरा आहे आणि कोबऱ्याची वैशिष्ट्य अशी की तो भूक लागल्यावर स्वतःची अंडी आणि पिल्लीही खातो, ज्याचा संदर्भ चित्रपटाच्या शेवटी आपल्या लक्षात येईल. दुसरा सिम्बॉल म्हणजे काठी. maharaja तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला येतो तेव्हा पोलीस एका चोराला मारहाण करत असतात. ते त्याला इतकं मारतात की मारता मारता एका वेळी ती काठी निसटून maharaja बसलेला असतो तिथे येते. पायाला झालेल्या जखमेमुळे लंगडत असलेला maharaja पोलिसाच्या काठीला टेकून उभा राहतो आणि काठी परत हेड कॉन्स्टेबलच्या हातात देतो. हे दृश्य आणि काठी कथेत नंतर महाराज पोलिसांच्या मदतीने आपले उद्दिष्ट साध्य करील याचं प्रतीक आहे. त्यानंतरचा सिम्बॉल म्हणजे चोर पोलीस. आपल्याला पोलीस ठाण्यात एक चोर दिसतो आणि या चोराचं नाव असतं पोलीस. इथं महाराजाला पोलीस कोणत्या ना कोणत्या प्रकारे मदत करणार आहेत असा विचार करून आपली दिशाभूल करण्यात दिग्दर्शक यशस्वी होतो, कारण शेवटी पोलीस अधिकारी क्लायमॅक्सच्या वेळी महाराजाला जे बोलतो ते महत्त्वाचं आहे. यातला पुढचा सिम्बॉल म्हणजे चिकन इडली. या सिनेमात खाद्यपदार्थांचाही प्रतीक म्हणून वापर करण्यात आलाय.
आणि maharajaने खाद्यपदार्थांचा खूप चांगला वापर केलाय. कथेत जिथे जिथे पात्रांची मेजवानी होत असते तिथे आपल्याला चिकन शिजवलेलं दिसतं आणि खाल्लेलं दिसतं. उदाहरण द्यायचं झालं तर सोन्याचे दागिने हिरावून घेऊन इन्स्पेक्टर पोलीस स्टेशनला परत येतो तेव्हा सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये कोंबडी शिजत असते. सेल्वम चोरी करण्यासाठी घरात प्रवेश करतात तेव्हा त्यांचा साथीदार स्वादिष्ट चिकन तयार करतो, पण जेव्हा सीनमधील एखादं पात्र दुःखाचा सामना करत असतं तेव्हा मात्र तो इडली सांबार खात असतो. छावणीत maharajaची मुलगी ज्योती काय खाते त्याकडे आपण लक्ष द्यायला विसरतो, पण त्याला एक अर्थ आहे. त्यानंतरचा महत्त्वाचा सिम्बॉल म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी नावाची कचरा कोंडी. कथेचा सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे आपल्या लाडक्या लोखंडी डस्टबिन लक्ष्मीच्या चोरीची तक्रार करणारा maharaja पोलिसांपासून एक भलं मोठं रहस्य लपवत असतो. मानवी वाईट मानसिकतेचं दर्शन आणि कचरा कुंडी याचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला हा सिनेमा पुन्हा पाहावा लागू शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणते सिम्बॉल या सिनेमात दिसले ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.